मामी, मामी, मी आलो मामी. आई व, मामी नाहीये घरात. मामा, मामी कुठे गेले?
हाय हाय हाय, मामी घरात हाय. जाय, घरात आहे मामी, आवाज दे मामीले, सोने दादाले आवाज दे जाय.
दे ना आवाज. अशीन ना मामी तिकडे अशीन, चुरखंडापाशी अशीन. वहिनी, अ वहिनी.
ठेव पुष्पा, ठेव बॅग ठेव, अशीन ती.
या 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 या, आल्या काय पुष्पाताई? हो वहिनी, कुठे गेल्या होत्या? लय आवाज दिला. आजी तिकडे चूल सारून राहिली होती. <laughs> या या ओम या, मामाच्या घरी आले काय? या या या. हो मामी, आलो मी. मामी, सोने दादा कुठे गेला? खेळायला गेला बाहेर तो. या या, हात पाय कित पाय धुवा. वहिनी, बाबा कुठे गेले? मामाजी, मामाजी वावरात गेले ना.
वावरात गेले काय बाबा? ते काय बाबाला वावरात जाऊ दिलं व? तुला सांगितलं होतं ना बाबाला वावरात जाऊ देऊ नको म्हणून. हा, काय घरात तुला वावरात जाऊ द्यायची बाबाले? अजून चक्कर गिक्कर घेऊन पडले म्हणजे आता होत नाही द्यायची त्यानं.
आता तुम्हाला काय माहीत नाही काय मामाजी ऐकत नाहीत म्हणून? नाही म्हटलं तर अदर जातात, ऐकतच नाहीत बाई पुष्पाताई, ऐकतच नाहीत मामाजी, काय करू सांगा. कसं आहे वहिनी, पहिलेपासून मेहनत केली बाबानं, सवय लागून गेली शरीराला कामाची. आता कुठं घरी थांबा नाही वाटत, कामच करा वाटते, मजा आहे ते. जाऊ दे आता, काय करता मग, ऐकत नाही तर. चला चला, हात पाय गीत पाय धुतो मी. नमस्कार. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा आपले व्हिडिओ कसे वाटतात, तर आपल्या स्टोऱ्या कशा वाटतात. आपली व्हिडिओज आपल्या कौटुंबिक कथा आहे म्हणून आपले व्हिडिओ प्रत्येकाच्या कुटुंबातलं आपण दाखवत असतो. तर कसे वाटतात आमचे व्हिडिओ सांगा, कमेंट्स करा आणि लाईक करा. वहिनी, अजून आलीच नाही का महाराणी? आ, भावाच्या लग्नावरून आलीच नाही का म्हटलं मंदा महाराणी अजून? नाही बाई, आलीच नाही अजून, आलीच नाही. इतक्या लवकर येते काय हो? भावजाच्या हातचं चांगलं जेवण खावण करीन, भावजेले सताईन ना, भावजेवर हुकूम गाजवीन, मग येईन आरामात. हो, तेही आहे म्हणा, दुसऱ्यावर हुकूम गाजवण्यात पटाईत आहे बाई, फक्त दुसऱ्याचं नाही ऐका लागत. अहं, ते तिच्या भावजेवर हुकूम गाजवते, पण तिच्या ननद ते चहाले बोलावत नाही ते. हं? माहीत नाही का आता मागच्या बारीनं आली होती तर चहा घ्याले कसं केलं तिनं? चहा घ्यायला बरावत नाही म्हणेन, काय माहीत मग तिले काय झालं तर. मग म्हणे या चहा घ्याले, मग सगळ्या गावात सांगे की मले माझ्या सासूचा भूत दिसला, मले माझ्या सासूचा भूत दिसला आणि म्हणून मी माझ्या ननदले चहा घ्यायला बोलावलं. मग अशी बाजी ती बाई आहे बाई ते. सांगा आता, आईले मरून किती वर्ष झाले वहिनी? हा, किती वर्ष झाले आईले मरून? आता काय येईन आता आईच्या स्वप्नात आली म्हणे. हो, माझ्या स्वप्नात आली म्हणे माई सासू की माझ्या पोरीले चहा घ्यायला बोलाव अशी म्हणे बापा. काय खरं आणि काय खोटं ते तिले माहीत.
काय माहीत बापा, ते काय खरं आहे काय व पुष्पाताई, काय खरं आहे बाई. श्यामभाऊ गेलात. हो, श्यामभाऊ कालच आले. जातात ड्युटीवर. देत असतो मी डब्बा करून देत असतो. असं काय तुमच्याकडे लावून दिला का डब्बा? कायले करता हो वहिनी तुम्ही? आपण जेवत जाईन हॉटेलीत, बायको पुढे तर नक नाही चालत त्याचं. हां, आपल्याला वाटतं आपला भाऊ आहे, जाऊ दे, आपल्याला कदर येते, दया येते, पण जरा सगळी बायको पुढे चालत नाही त्याचं काय कामाचा मग तो. जाऊ द्या ना बाई, कुत्रं चावला आपल्याला म्हणून का आपण कुत्र्याला चावतो का काय? जाऊ द्या, ती तशी करते पण आपल्याला नाही खरं वाटत बाई तसं. देतोच तुम्ही करून, काय आहे बाई, दोन चार पोयानं भाजीनं काय होऊन राहिलं, जाऊ द्या.
आले का बापा पाहुणे? आली वाटते पुष्पा.
बाबा आले वाटते वहिनी. हो बाबा आली मी, या इकडे आहो मी, या इकडे वसरीचा हवा उभी आहो वहिनी मी, या.
आली काय बाई? लय वाळकुडची आली काय?
हो बाबा, अर्धा घंटा झाला येऊन मला, जास्त टाईम नाही झाला. काय बाबा वावरात कायला गेले तुम्ही? हा तुम्ही एवढे थकून थकले आहे, कशाला वावरात जाता आता? नाही म्हणते ना तो मनोहर दादा, मग तरी जाता काय? पडले धडले त्याच्याभोवती अजून गोर.
जातो बापा, काय करतो, घरात मन नाही लागत. अन माय ना तू ओमू ओमू नाही आणलं का तुया?
बापा तो राहते काय घरी? हाय ना तू तुमचा आला संग खेळायला गेला, सोन्या संग बाहेर घेऊन राहिला. बसा मामाजी, चहा घेता ना? बाईसाठी चहा करून राहिली, तुम्ही घेता ना?
दे उलसाक अर्धा कप कर.
काय बाबा तब्येत तर लयच हल्ली तुमची. हां, काही तब्येतची काळजी घेत नसता वाटते आता. आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे, किती खेप सांगितलं तुम्हाला.
ओरे बापा म्हातारपण बाई, म्हातारपण काय करतो, काळजी घेऊन नाही घेऊन जसं आहे तसं आहे. माया जाऊ दे, तुय सांग, तुय सासरा आहे बापा. हा अन बाई आता तुझी ननद गिनद हा चांगली राहते ना सगळे आता?
हो बाबा चांगलंच आहे माया. अक्का आहेत आमच्या कठोर, जराशा कोरून दिसतात त्या, पण चांगल्या आहेत तशा स्वभावानं. आता पाणी पडलं की नाही बाबा, तर जसं आंब्याचं नुकसान झालं.
अरे लेक पाय रे बापा, पहिलेच उतरून घ्यावा बाई. हा बेपाऱ्याजवळ देऊन द्यावा नाही तर आंबा. नुकसान झालं की नाही बापा? आता लय मोठं झालं का हो बाई नुकसान?
नाही नाही, जरा सकत झालं, लय मोठं नाही झालं. बसा बसा, उभेच राहता काय, पाय गहून येतील, बसा खाली. बाज आणू काय, खुर्ची आणू काय घरातली?
नाही हो बाई, बसतो मी या वट्यावर बसतो बसतो. रोज तर रोजची जागा होईना माई. हा बसतो, बस माया जोडी.
सांग तुझ्या घरचं गोष्टी सांग मला जराशा. सगळं चांगलं आहे ना बापा? आ भावने बुवा गिनी बुवा सगळं चांगले राहतात ना आता?
हो बाबा, सगळं चांगलं राहतात, तुम्ही टेन्शन नका घेऊ माय.
हा बरं बरं, चांगलंच पाहिजे बाबा. हो, चांगलंच पाहिजे.
सांग आता काय म्हणतो? इकडे या इकडे या इकडे या काय म्हणतं काय?
अव म्हटलं मी पेढे वाटले, <laughs> पेढे वाटले मी. रमेश आणून दिले होते मला, मी दिले होते पैसे ना, पेढे वाटले पुऱ्या गावात. आपला कैलासचे, कैलास चांगल्या मार्कानं पास झाला तो 96% भेटले ना त्याले. हो, मी मोबाईलात फोटो बी ठेवला आता ते स्टेटसले. हा <laughs> विलून ठेवून दिलं मला मला काही एवढं काही जमत नाही बापा. तुम्ही ठेवला होता की नाही मोबाईला स्टेटस? मोबाईल स्टेटस ठेवत जा.
हो ठेवलं होतं ठेवलं होतं. शिल्लक नको भादरू, कामाचं सांग काय आहे ते. इकडे या इकडे या काय लेबल आलो त्यामध्ये?
अव म्हटलं आता आपण काका काकू आहो की नाही कैलासचे, तर मग आपल्याकडून काहीतरी गिफ्ट पाहिजे नाही काय? हां, काही गिफ्ट? एवढे चांगले मार्क भेटले पोराले, आता त्याचे बाबा राहतात सुरतले, मग आपण हाव नाही इथं, बाबा दूर आहे त्याचे राहायला तिकडे कंपनीत आहेत ते, पण आपण हाव ना जवळ, आपणच मोठे हाव, मग आपलं काम नाही काय ते गिफ्ट देणं? मग काही गिफ्ट आणू म्हटलं कैलाससाठी.
काय आणतो?
काय आता सांगा तुम्ही, काही कपडे गिपडे? हां, कपडे घेऊन नाही मग त्याच्यासाठी.
नाही कपडे नाही, कपडे लय आहेत त्याले. असं काही आण मग आणूनच राहिली तर काहीतरी उपयोगात पडलं पाहिजे त्याच्या, काहीतरी कामात पडलं पाहिजे त्याच्या. कपडे काय आहे, कपडे तर लय आहे त्याले. कपड्याचं काय आहे, कपडे नाही, दुसरं काही सांग.
मग आता दुसरं दुसरं कोणतं सांगू आता, मला काही सुचत नाही बापा, तुम्हीच पहा दुसरं काय तर.
काय दुसरं काहीतरी मग पुस्तक गिस्तक घेऊन दे त्याले 11वीचे. अजून काय?
नाही व, पुस्तक काय रे, पुस्तक नाही, दुसरं काही गिफ्ट सारखं वाटलं पाहिजे ना. नाही. हां, आली आयडिया. सायकल घेऊन देता का नाही तर त्याला? हां, सायकल कसं त्याच्या उपयोगातही पडेल, त्याला ट्युशन दिला काम येईन, ट्युशनला जात जाईन तो तर. हां, 11वी जाईन ट्युशन लावा लागेल तर 11वी 12वीले तर उपयोगात येईल सायकल त्याला, आणि चांगलं बी वाटते, सायकलच घेऊन देऊ.
बरं तू म्हणतो सायकल तर सायकल घेऊन देऊ. ठीक आहे, घेऊन देईन मग 1-2 दिवसात.
नाही व, 1-2 दिवसात नाही, नाही आजच आजच घेऊ चला, त्याला घेऊन जाऊ, त्याच्यापासून तिने घेऊ चला बरं दुकानात.
आज जास्त नाही होत, माझ्याजवळ एवढे पैसे नाही आहेत. सायकल म्हटलं तर 7-8 हजार रुपयाची भेटते सायकल, एवढे पैसे नाही आहेत माझ्याजवळ.
किती आहेत तुमच्याजवळ?
2,500-3,000 रुपये असेल माझ्याजवळ, 3,000 रुपये असेल.
मी देतो मग 5,000 रुपये. चला आजच घेऊन घेऊ सायकल.
पण आजच काय एवढं अर्जंट आहे? घेऊ आता, उद्या घेऊ, परवा घेऊ, कधी घेऊ, आता घेऊ, आता आपल्या घरचीच गोष्ट आहे.
नाही व, जेव्हाच तेव्हाच बरं लागते. चला मी देऊ का त्याला आवाज? चला या तुम्ही बाहेर या, मी आवाज देतो त्याले, आपण तिघं जण चाललो जाऊ. या व बाहेर या. कैलास, अ कैलास, कुठे गेला पोरगा?
काय बाई आहे बाई, निरा घोड्यावरच असते कधी काम तिचं. आजच्याच काय एवढं अडलं? घेतली असती उद्या गिद्या, आपल्या घरचंच काम आहे. आजच घ्या, आजच घ्या. आलो आलो.
कैलास, अय कैलास, कैलास रे, अय पोरा. काय व शोभा, काय झालं? मोठ्या बाई, कैलास कुठे गेला? हाय ना कैलास ही आहे. काय झालं?
काय काकू, काय झालं?
अरे काही नाही, म्हटलं काका मी बाहेर चालली तर चाल बरं आमच्या संग जरासा. आता नाही बाहेर कुठे चालले तुम्ही आणि कैलास कुठे नेऊन राहिले? फिकीर नका करू मोठ्या बाई, कुठे नेत नाही मी. तुमचा पोरगा आहे तर माया बी पोरगाच आहे. चाल रे, कर तयारी कर, चाल बरं काका संग माया संग अर्जंट काम आहे. नाही व, तसं नाही व, असंच विचारलं एकदम, म्हटलं कुठे चालले.
बरं काकू, तयारी कायले, असंच आहे तुम्ही चला. गावात जा लागते की बाहेर गावाला जा लागते?
अरे गावातच जा लागते, चाल. काढा हो आपली आपली फटफटी काढा, चला आपली हिरो होंडा गाडी काढा बरं, चला.
हो चाल बापा चाल. काकू, इथं कायले आणलं ते आम्हाला? हे तर सायकलचं दुकान आहे.
अरे हो हो, ते मला माहित आहे सायकलचं दुकान आहे, म्हणूनच तुला आणलं इथं सायकल घ्यायसाठी.
काकू, तू मला सायकल घेऊन देऊ राहिली खरंच?
हो हो, तुला सायकल घेऊन देऊन राहिली. पाय तुला कोणती आवडते याच्यातली तर. अय भाऊ, सायकलवाले भाऊ दादा, इकडे पाय ना तिकडे कायले पाहून राहिला हा? गिरायक आले दुकानात, तिकडे पाय ते, त्याला गरज नाही वाटते गिरायकाची.
हा बोला बोला ताई, काय पाहिजे? अरे जरा सायकल दाखवा बरं, चांगली सायकल दाखवा, जेंट्स सायकल.
हो दाखवा, चांगली सायकल दाखवा दादा मला. अशी रेंजर दाखवा, रेंजर.
हा बरं बरं, या पोरासाठी पाहिजे काय? बरं बरं दाखवतो ना. पाय ना तुला कोणती पाहिजे, पाहिजे त्यातली सगळं सायकल सायकल आहे, सगळं चांगलाच आहे.
हे मस्त वाटून राहिली ब्ल्यू कलरची. हे हे पाय काकू, कशी वाटते? काका पा बरं हे.
ते आवडली काय? ती सायकल बेस्ट आहे, एक नंबर सायकल आहे, लेटेस्ट आहे, लेटेस्ट मॉडेल आहे. पाय पाय कशी वाटते तर.
हो हेच आवडली मला, हेच आवडली, हे चांगली आहे काकू. अशी माझ्या दोस्ताजवळ बी आहे ना. हो मागच्या वर्षी आणली त्यानं, माझ्या दोस्ताजवळ बी आहे अशी, आणि त्या दिनकरजवळ अशीच सायकल आहे त्याची बी.
त्याच्याजवळ आहे म्हणून नको घेऊ, तुला आवडली काय सांग.
हो काका, मला हेच सायकल पाहिजे, चांगली आहे ही.
बरं बरं, हे हा हे घे मग.
काय किंमत आहे सायकलची ते? दादा त्याची किंमत 8.5 येईल तुम्हाला.
बाप्पा बाप्पा, 8.5? नाही नाही, एवढी थोडी किंमत आहे.
जर जास्त झाली भाऊ किंमत, बरोबर सांगा. हा, द्या घ्यायचे भाव बोला जरा. एकच भाव आहे भाऊ. नाही, एवढी महाग नाही आहे. माझ्या दोस्तानं 7-7 हजार रुपयाचीच तर आणली मागच्या वर्षी. बेटा, मागच्या वर्षी आणली, या वर्षी भाव वाढले, दरवर्षी भाव वाढत असतात.
हो, बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही 100-200 शिल्लक घ्या. डायरेक्ट 8.5, 1,500 रुपये शिल्लक घेऊन राहिले तुम्ही. नाही, 7200 घ्या आणि सायकल देऊन द्या. आवडली माया पोराली.
नाही ताई, एवढं थोडी होत असते. नाही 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 नाही, राहू द्या. नाही द्यायचीच नाही सायकल, कारण एवढं नाही भाव कमी होत. दादा, ताई, काय बोलून राहिले तुम्ही? जास्तीत जास्त 500 रुपये वरचे कमी करू शकतो मी. 8000 रुपये द्या, सायकल घेऊन जा. चालून पा सायकल, चालून पा ना. नाही नाही, बरोबर बोलली ते, म्हणजे 7.5 घेऊन घ्या. हा, 7.5 घेऊन घ्या, सायकल देऊन द्या. <laughs> नाही दादा, तो भाजीपाला थोडी. नाही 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 नाही, 8000 रुपये द्या. 8000 रुपये एकदम बरोबर आहे. पहा, पटलं तर घ्या.
जाऊ द्या हो, तो काही कमी करीत नाही, काही किचकिच करू नका. जाऊ द्या, घ्या घेऊन.
थांब तू, हडबड नको करू, अजून दोन तीन दुकानं पाहू.
दोन तीन दुकानात तो भाव असला म्हणजे काय करसान? जाऊ द्या ना, काय पाहता 100-200ली? पोराला आवडली, घ्या घेऊन.
मला एक समजत नाही, पैसे काय काय रस्त्यावर पडले आहेत काय? एवढे काय आजच घ्या इथंच घ्या, एवढी काय हडबड करून राहिली? हा, झाडाला लागले का पैसे? झाड आहे का पैशाचं? काय करून राहिली तू अशी काही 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 करून राहिली? हा, नुसतं घोड्यावर आली घोड्यावर. थांब ना जरा शिक, मला बोलू दे, भाव करू दे. चार दुकानं पाहू, हिंडू फिरू, तेव्हा कुठे घेऊ? एकदम पहिले त्यात घेऊन राहिली.
अहो, फिरून काही मतलब नाही आहे, मला माहीत आहे ना. नाही, राहू दे, देऊन दे रे दादा, दे, सायकल देऊन देते.
हा, घ्या घ्या घ्या, चालून पाय रे बेटा, चालून पाय.
हो हो हो, घे रे कैलास, घे. आवडली ना तुला, घे.
हो काकू, <laughs> thank you. हा, माझ्या मित्राजवळ बी अशीच सायकल आहे. आता मी बी सायकल घेऊन जाते ट्युशनली. मला वाटते माझ्याजवळच नाही सायकल, आता मला बी भेटली.
हो रे बेटा, तू ट्युशनला सायकल घेऊन जात जा आता आणि सांगतो सगळ्या दोस्ताईले, माझ्या काकूने घेऊन दिली म्हणून. हा, सांगतो.
हो काकू, सांगतो ना, सगळ्याला सांगतो, माझ्या काकून सायकल आणली मले.